हो ना? येथे बसलेले सर्व विद्वान लोक बसले आहे आणि मी जो प्रश्न विचारतो हा बहुतेक सर्व लोकांना माहीत आहे.
हो भक्ता. हा.
असे प्रश्न जे प्रश्न मी विचारले बहुतेक सर्व लोकांनाच माहीत आहे, फक्त ते कोणाच्या ध्यानात आहे कोणाच्या ध्यानात नाही. म्हणून असा प्रश्न विचारतो मी
हा.
की दिलीप राजा होऊन गेला, त्याला पुत्र होता भगीरथ.
हो.
या भगीरथानं आपल्या कुळाचा उद्धार करण्याकरिता स्वर्गातून गंगा आणा लागत होती, म्हणून याने डोक्यावर उभं राहून तप केलं.
हा.
बरोबर आहे.
केलं.
आणि तप केल्यानंतर ब्रह्मदेवाचं तप केलं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला सांगितलं की गंगा देतो, पण ही गंगा शंकराशिवाय या पृथ्वीवर येऊ शकत नाही.
हा. हा.
बरोबर आहे.
तिला तोलणारा फक्त शिवशंकरच आहे. तर ते भगीरथानं कबूल केलं आणि ब्रह्मदेवानं ती गंगा भगीरथाच्या स्वाधीन करण्याकरिता शंकराकडे सोडली.
हो.
तेव्हा ब्रह्मदेवाच्या स्वर्गातून गंगा निघाली, तर त्या गंगेचं नाव होतं मंदाकिनी.
हा. हो भक्ता.
आणि ती गंगा आली आणि शंकरजी पृथ्वीवर उभे राहिले, आपल्या जटा मोकळ्या करून दिल्या आणि स्वर्गातून गंगा ब्रह्मदेवानं सोडली.
हा.
आणि ती गंगा ब्रह्मदेवानं सोडल्यावर शंकरजीनं आपल्या जटेत तिला गुंडाळलं आणि भगीरथ राजा होता त्याले म्हणे का तू पुढं पुढं जाय, तुझ्या मागं गंगा येते. म्हणून एवढी मोठी गंगा जर या पृथ्वीवर सोडली तर या पृथ्वीचा नायनाट होईल.
हा.
ऐकून घ्या भक्त हो, या पृथ्वीचा नायनाट होईल.
हो.
म्हणून भोळ्या शंकरानं एकच जट एकच जटाची गंगा भगीरथाच्या मागं लावली आणि सात प्रवाह अलग दिशेनं शंकरानं ओढून घेतले. हे सात प्रवाह कोणते हे भक्ता ऐकून घ्या, हे सात प्रवाह कोणते आहे आणि पुढं काय झालं की हे गंगा आणली म्हणून या आपल्या याच्यात किती गंगा आहे तिचे नाव सांगा.
हो. काय झालं?
आणि ह्या शंकराच्या अंगाच्या घामापासून एका नदीचा उगम झाला.
हो.
शंकराच्या अंगाच्या घामापासून एका नदीचा उगम झाला, त्या नदीचं नाव काय? बस झाला आमचा प्रश्न.
शंकरान काढली शाळा, नाही पाठी पुस्तक फळा.
शंकरानं काढले शाळा, नाही पाठी पुस्तक फळा.
शंकरान काढली शाळा, नाही पाठी पुस्तक फळा.
शंकराने काढले शाळा, नाही पाठी पुस्तक फळा.
त्यानं काढले हो हरिनामाची शाळा, त्यानं काढले हो हरिनामाची शाळा.
काढले हो हरिनामाचे शाळा, त्यानं काढले हो हरिनामाची शाळा. काढले हो हरिनामाचे शाळा.
त्यानं काढले हो हरिनामाची शाळा.
त्यानं काढले.
हॅलो, शास्त्रातलं होईल. वेळ वाजाय ना, तुम्ही उठलं काय सांगा. तुझे बोले
हा, तुम्ही गायन चालू करा. खेडवाली मंडळी, कृपया आपण गायन चालू करा. तुमचा वेळ व्हायचा आहे. खेड मंडळी, आपण गायन चालू करा. प्रश्न नंतर लिहू.
डपडे वाले.